राष्ट्रवादीचे नेते.
वैष्णवी यांना ज्या कुटुंबियात दिलं होतं ते राजेंद्र हगवणे हे अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे पदाधिकारी आहेत. वैष्णवीनं आत्महत्या करून जवळपास पाच दिवस उलटून गेलेत, मात्र राजेंद्र हगवणे अद्यापही सापडत नाहीत आणि राजकीय दबाव असल्यामुळेच हे घडते अशी एक चर्चा आहे. आपल्यासोबत वैष्णवीचे वडील आहेत. काय वाटते, पाच दिवस झालेत तरी राजेंद्र हगवणे सापडत नाही,
याला राजकीय पाठबळ आहे असं मला वाटतं.
काय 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 कारणं वाटतात तुम्हाला? कोणाचं राजकीय वरदहस्त त्यांच्यावरती असू शकतं?
आता राष्ट्रवादी दादाच्या गटातले म्हणल्यानंतर मी वेगळं काय बोलणार. दादांना माझी एकच विनंती आहे की यांनी वेळी त्यांना अटक करावं.
अजितदादा हे लग्नाला पण उपस्थित होते आणि त्यांनी अनेक प्रश्न पण उपस्थित केले होते त्या लग्नाच्या वेळेला.
हो, लग्नाला अजितदादा दादा आज लग्नाला होते, ते कमीत कमी अर्धा पाऊण तास तासभर लग्नाला होते. त्यांना आशीर्वाद द्यायला आले होते दादा. आशीर्वाद द्यायला त्यांना व आले ते आशीर्वाद देताना ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी ही विचारणा केली होती गाडीकडे पाहून, ही गाडी आमच्या राजेंद्र हगवणेकडे पाहून की ही गाडी यांनी मागितली का तुम्ही दिली, अशी झाला होता विषय. त्यांनी सगळेच होते.
खोचक शब्दच विचारला होता दादांनी की यांनी मागितली का तुम्ही दिली रे बाळांनो?
खोचक शब्द खोचक शब्द असा खोचक शब्द त्यांनी विचारला.
आम्ही काय बोललो नाही त्यावेळेला.
हशा झाला थोडा तिथं त्यावेळेस. हेच
म्हणजे अजितदादांचे आणि राजेंद्र हगवणे यांचे काय संबंध आहेत तुम्ही
जवळचे संबंध
जवळ जवळचे संबंध पाहिले.
जवळून पाहिलेलं आहे,
आता ते ना त्यांचे नेते जे नावानिशी ते व हे करतात.
त्यामुळेच ते मोठी सुनेनं ज्या वेळेला तक्रार केली होती नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, त्याच्यामुळंच
हो, मोठ्या सोन्याचं प्रकरण असंच दाबलं गेलेलं आहे. मोठ्या सोन्याचं प्रकरण, त्या मुलीला वडील नाही आहेत. माझ्या मुलीच्या अंत्ययाला होती ती, तिने इथं दा सांगितलं पण, आणि तिचा जो काय जे छळ चालू होता तिचाही असंच, मोठ्या मुलीचाही असंच छळ करण्यात आला आणि तिला हाणून मारून हुसकून दिलेलं आहे. आणि तिची केस अशीच आजही चालू आहे, पण ते त्या ते केस दाबण्याचं चाललेलं आहे.
अजितदादांना याची कल्पना असेल सगळ्या या सगळ्या गोष्टींची.
असायलाच हवे.
असावी असावी
अजितदादांना याची कल्पना असावी. अजितदादांचं पाठबळ असेल म्हणूनच ती केस ओपन होत नाही असाही आमचा आरोप राहील.
अजितदादांशी बोललेला आहात आपण या सगळ्या घटनेनंतर किंवा या दोन वर्षामध्ये?
नाही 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 आमचं आमचं ते तिथपर्यंत हे नाही आहे.
आमची तिथपर्यंत पोच नाही.
पण आता बोलावं लागेल असं वाटतंय अजितदादांशी, कारण अटक तर होत नाहीये राजेंद्र हगवणे यांना.
हो, वेळ आली तर बोलायचं, वेळ वेळ आली तर आम्हाला बोलावे लागेल. आम्ही प्रयत्न करू, पण आमची तिथपर्यंत पोच नाही आहे. तुमच्या माध्यमातून तिथपर्यंत जर निरोप जात असेल तर तुम्ही नक्की द्यावा. त्यांना आरोपींना पकडण्यात दादांनी मदत करावी, त्यांना पकडून कोर्टात हजर करावं आणि कोर्ट योग्य ते त्यांना निर्णय देईल, आम्हाला तो मान्य राहील. कारण आमच्या मुलीच्या अंगावर इतक्या खुणा आहेत, त्या दिवशी सकाळी तिला टॉर्चर करून मारण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या तिघी जणी घरातून बाहेर गेल्यात. दुपारी त्यानंतर बाराच्या नंतर पुन्हा तिला मारलं, अमानुष मारलं गेलं नंतर दुपारनंतर, आणि त्यानंतर तिने ते टोकाचं पाऊल उचललेलं आहे.
अजितदादांकडनं अपेक्षा आहेत तुम्हाला न्याय दे देतील दादा?
दादांना एकच विनंती आहे, या लाडक्या माझ्या लेकीला आणि तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्यावा.
तर अजितदादांनी त्यांच्या लाडक्या बहिणीला न्याय द्यावा, वैष्णवीला न्याय द्यावा आणि ते न्याय देतील. कोणताही दबाव किंवा कोणताही हस्तक्षेप पोलिसांमध्ये या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा होणार नाही अशी अपेक्षा कस्पटे कुटुंबीय करते. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.